मला दोन्ही प्रकार नाही. बाळ आहे, झोप झोप झोप. हां गाई गाई आणि झोप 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 झोप. तुला नाही, तू जाय तिकडे, तू जाय, तू जाय, तू नाही, तू नाही. गाई गाई झोपा, झोप झोप मा. हां बाळ, मम देऊ, मम दूध देऊ, दूध किती नाटकं करतो. दूध देऊ, दूध प्यायचं, बिस्किट द्यायचं, बिस्किट बाळाला, बिस्किट. आणि झोप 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 आणि झोप झोप. आपलं बाळ, ते बी बाळ घे ग, दुसरं बाळ घे घे. हा छोटंसं बाळ मस्त, दे दे बाळ दे. हा बाळ गुणाचं, तू नाही, तू नाही बाळ आमचं, तू जाय तिकडं. दूध प्यायचं का तुला? दूध दूध देऊ, दूध प्यायचं, बिस्किट खायचं बाळाला, मम खायची. आणि झोप. आमचं बाळ हे बाळ आहे ना, आपलं बाळ हे आहे ना, हे तू जाय जाय तू बाहेर. द्यायची का मग बिस्किट द्यायचं तुला? याला बिस्किट पाहिजे, हे म्हणतं बिस्किट दे. हे दे तिकडे ठेवून. हा हे नाही आपलं, हे पण नाही पाहिजे आम्हाला. रिचीच चांगला आहे, रिचीच चांगला आहे आमचा. बैस, बैस इथं आता, बैस आता, बैस बैस. बसा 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 खाली. खाली बैस आता, खाली बैस, बैस बैस बाई. याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे, ही बाजूला काढून ठेवते. त्याच्यानंतर या पद्धतीचा एक ग्रेव्ही मसाला मिळतो मार्केटमध्ये, हा नॉनव्हेजसाठी बनवलेला असतो स्पेशल, पण जे आपण रश्श्याच्या भाज्या तयार करतो तर त्याच्यासाठी वापरू शकतो. आता तुम्ही म्हणाल ताई नॉनव्हेज तर हे आहे आणि साधी भाजी आहे ही, तर याच्यामध्ये काही नॉनव्हेज नसतं, त्याच्यामुळे हा मसाला वापरला तरीही चालतो. तर हे टाकणार आहे मी, ग्रेव्ही मसाला आहे नॉनव्हेजचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला अंदाजानेच टाकायचा आहे आणि हे तिखट नंतर टाकणार आहे मी. हळद टाकते थोडीशी, त्याच्यानंतर 1 ते 2 चमचा घरगुती मसाला आहे हा. तर हा जर नसेल तर तुम्ही मार्केटमधला सुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. एकदम पाण्यात मिक्स नाही होत ते, तर हे होईपर्यंत होऊन जातं चांगलं. तेल, जिरे टाकणार. जिरे चांगले झाले की हे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्याच्यानंतर हा मसाला टाकायचा. तेलामध्ये याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळे जळण्याची काही शक्यता नसते. थोडंसं पाणी परत टाकलं. आता याला छान शिजू द्यायचं. आता काही ताईंच्या कमेंट येतील की ताई आम्ही तर नॉनव्हेज खात नाही, मग हा मसाला का? तर या मसाल्यामध्ये नॉनव्हेज नाही आहे. तर जे काही आपले मसाल्याचं असतात, गरम मसाल्यामधले जे काही असतात पदार्थ तेच आहे सर्व याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी पण वापरते आणि असं नेहमी नाही वापरत, पण क्वचित काही भाज्यांमध्ये वापरते की जेणेकरून त्याला दाट ग्रेव्ही येते. आणि याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी आहे. कमी गॅसवर हा चांगला शिजू द्यायचा. शिजल्यानंतर जे मसाल्याची चव आहे ती खूप चांगली लागते आणि तेल त्यातलं सुटायला लागतं. आणि तुम्ही जर हा मसाला न याच्या तेलामध्ये शिजू देता जर तशीच भाजी केली तर बऱ्याच वेळा मसाला असा थोडा ठसका मारतो तो, त्याच्यामुळे चांगली शिजू द्यायची. लाल तिखट टाकायचं राहिलं याच्यामध्ये, ते अगदी कमी टाकणार कारण हा ग्रेव्ही मसाला तिखट आहे, कांदा लसूण मसाला पण तिखट आहे, त्याच्यामुळे हा मसाला कमी, हे तिखट कमी टाकणार लाल. मसाला चांगला झाला, याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि जेव्हा भाजीला उकळी येईल तेव्हा काही कोथिंबीर वर ठेवायची.
आता हे जे भाजलेले दाणे आहे हे याच्यामध्ये टाकून द्यायचे. भाजून टाकू शकता तुम्ही, कच्चे टाकू शकता, पण भाजले की चवही चांगली लागते आणि शिजतातही लवकर ते. याच्यामध्ये टाकायचं पाणी, थोडंसं जास्त पाणी टाकायचं कारण शिजायला थोडं पाणी याचं कमी होतं. चवीप्रमाणे मीठ. अगदी कमी वेळामध्ये ही भाजी होती. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचे कामं आटोपले, सकाळचे कामं जे आहेत ते पूर्णपणे झालेले आहे. आणि आपल्या चॅनलवर याच्या अगोदर मी 2 व्हिडिओ केलेले आहे फॉल लावायचे. तर पहिला व्हिडिओ केला होता तो म्हणजे धावदोरा टाकून फॉल लावायचा, ती पण पद्धत चांगली आहे. त्याच्यापेक्षा आणखी थोडी सुधारणा म्हणजे की आणखी पटकन झाला पाहिजे फॉल, तर त्याच्यामुळे एक लावला होता मी मशीनवरच, खालच्या बाजूने पण पिको आणि वरच्या बाजूने पण पिको. पण त्या पिकोच्या याच्यामध्ये काय होतं, कधी कधी एकदम पातळ साडी असते, काही साड्या अशा असतात की त्याच्यावर तो पिको जो आपण करतो ते चालून जातो आणि काही साड्या जमा होतात. तर आता 1-2 दिवसाच्या अगोदर एक साडी तुम्हाला दाखवली होती, हळदी कुंकू करायचं होतं आणि ब्लाऊज वगैरे शिवला आणि हळदी कुंकू ज्या दिवशी करायचं त्या दिवशी त्याचा फॉल लावावा लागला मला. थोडीशी आता कामाच्या गडबडीमध्ये उशीर होतोच थोडासा. तर हळदी कुंकू ज्या दिवशी होतं त्याच दिवशी फॉल लावायचा. आता वरतून पिको करून पाहिला थोडासा तर ती साडी जमा झाली. वेळही जास्त नव्हता, म्हटलं आता धावदोरा जर टाकत बसली तर आणखी वेळ जातो, मग आता काय करावं. तर तेव्हा एक आयडिया सुचली, ती मी तुम्हाला आज दाखवते. अगदी म्हणजे ज्या अगोदरचे जे 2 फॉल दाखवले मी त्याच्यापेक्षाही कमी वेळात आणि व्यवस्थित फॉल हा लागतो. तर तो फॉल कसा लावायचा म्हटलं, आता आपल्याला आयडिया सुचलेली आहे, आपल्या साडीचा फॉल अगदी व्यवस्थित लागला, खूप झटपट झालं आणि तीच जी आयडिया आहे ती तुम्हाला आज व्हिडिओद्वारे दाखवते मी. आणि याच पद्धतीने लावू शकता तुम्ही आता इथून पुढे, खूप चांगला लागतो हा फॉल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. साडी अजून काढलेली नाही, फॉल धुवून ठेवलेली आहे. फॉल मी नेहमी धुवूनच लावते. फॉल झालं, अस्तर झालं, जे कॉटनचे असतात ते मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घालायचं, एक 10-15 मिनटं भिजू घालायचं. त्याच्यानंतर न पिळता थोडासा असं हातानेच त्याला जी पिळण्याची पद्धत असते, आपण कपडे जसे पिळतो तसा कॉटनचं जे फॉल अस्तर आहे ते पिळायचं नाही, हाताने थोडंसं त्याला प्रेस करायचं, त्यातलं पाणी निघून जातं, नंतर वाळू घालायचं. वाळायलाही काही जास्त वेळ नाही लागत.
तर बरेच फॉल मी धुवून ठेवलेले आहे. तर जो फॉल मॅचिंग होईल आता ती साडी करायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगोदर असं वाटतं मला की अगोदर पिको करून घेते मी आणि जेव्हा फॉल लावायचा ते तुम्हाला दाखवते. जे आहे ते याच्यामध्ये ठेवते मी. तर हे साड्यांमधलेच निघालेले आहे. हे आता शिवणं आहे, एक एक शिवूया, पण आज फॉल लावायचा. तर फॉलचं या पद्धतीने अस्तर धुवून ठेवलेले आहे. हे एक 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 सुरू आहे. तर ग्रीन कलरचा फॉल लावते मी. तर त्याच्यासाठी मला साडी शोधावी लागेल ग्रीन कलरची. आता साडीला पिको करून घेतला. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर पिकोची मशीन नसेल तर साधी शिलाई मारली तरीही चालेल. आणि खालची बाजू आहे त्याला फॉल जो लावला तर तिथे पण पिको करून घेतला, म्हणजे फॉल पूर्ण जोडून घेतला. हा खालच्या बाजूने जर तुम्हाला साधी मशीन असेल तर शिलाई मारू शकता. हाताने जर शिवायचं असेल तर जी वरची स्टेप करणार आहे मी ती स्टेप तुम्ही खालच्या बाजून पण करू शकता. आता सोपी पद्धत जी आहे ती इथे सुरू होते. या पद्धतीच्या टाचना आहेत, अगदी बारीक मिळतात. जाड्या जर असल्या तर साडीमधून जायला त्रास होतो आणि खूप जर जाड साडी असेल तर तुम्ही धावदोरा टाकायचा. तीन प्रकारचे फॉल, आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ धरून तीन प्रकारचे दाखवलेले आहे मी फॉल लावायचे. तर तिन्ही प्रकारामध्ये तुम्ही कोणताही वापरू शकता. जो मधला प्रकार दाखवला मी वरच्या बाजूने पण पिको करायचा, तो काही साड्यांवर चांगला होतो, काही साड्यांवर चांगला येत नाही, अशा जमा होत चालतो. त्याच्यामुळे तो थोडासा स्किप केला तरी चालेल. पहिला प्रकार किंवा हा तर खूपच चांगला आहे, हा मला खूप आवडला. या पद्धतीच्या बारीक टाचना आहेत, एक 10-15 टाचना लागतात आणि एक 5 मिनिटाच्या आत फॉल लावून तयार. इथे लावला हा कोपरा अर्जंट लावायचा, जेणेकरून जी इकडे फॉल जमा व्हायची हे असती ते कमी होतं. हा कोपरा आहे, हा इथे लावायचा म्हणजे लावायचाच. त्याच्यानंतर अशी मशीनवर साडी अशी टाकायची आणि असं करायचं, म्हणजे जी साडी आहे ती प्लेन राहते, जमा होत नाही. नाहीतर फॉल थोडासा असा फुगल्यासारखा दिसतो काही ठिकाणी. अंतर सोडायचं आणि फॉल आता मध्ये मध्ये टाचना लावत चालायच्या.
अगदी 10-15 टाचण्या लागतात. जास्त असलं तुमच्याकडे तर जास्त न लावायच्या, थोड्या कमी असल्या तर कमी लावायच्या. कडक साडी जर असेल तर कडक साडीला थोड्या कमी असल्या तरीही चालतात, पण जर नरम साडी असेल तर नरम साडीला थोड्या जास्त लावायच्या, म्हणजे फॉल लावताना जमा होत नाही, असा फुगत नाही. बऱ्याच वेळा फॉल लावला जातो पण तो प्लेन नाही दिसत, त्याच्यामुळे हे काय आहे हे असं करावं लागतं. काही टाचणं खराब आहे. आता हा कोपरा लावायची जिथे कोपऱ्यावर आणि इथे मध्ये एक लावायची. आणि शिल्लक जर असेल टाचणी तर इथे एक मध्ये लावून देणार आहे मी. जे ह्या टाचणं लावायच्या आणि टाचला लावल्यानंतर आता शिवायला काहीही वेळ लागत नाही, याला काहीच वेळ लागत नाही. दुहेरी दोरा घ्यायचा, एकेरी जर घेतला तर खूप लवकर फॉल खराब होतो. दुहेरी दोरा घेतला आणि आता फॉल शिवताना तुमच्या लक्षात येईल की काही म्हणजे असं फॉल जमासुद्धा होत नाही. 2-3 दिवस ही साडी तशी जरी ठेवली तुम्ही आणि त्याच्यानंतर जर ही फॉल लावला तरीही चालतं, 5 मिनटंही लागत नाही आता याला लावायला. आणि फॉल लावताना बऱ्याच जणी अर्धी एका एक अशी घेतात. थांबा 1 मिनटं. हे जे आहे साडीमधून सुई टाकतात आणि त्याच्यानंतर फॉलमधून टाकतात, पण हा फॉल व्यवस्थित राहत नाही शेवटपर्यंत. थोडासा असा तो कशामध्ये जर धागा अडकला तर जमा होतो. तर फॉल लावताना जो फॉल आहे आणि साडी जर पातळ असेल तर साडीचा धागासुद्धा तुटून जातो बऱ्याच वेळा. आणि हा जो फॉल आहे या फॉलवरच या पद्धतीने सुई घ्यायची, जेणेकरून फॉल कॉटनचा असतो त्याच्यामुळे त्याला जास्त असा धागा तुटण्याची शक्यता नसते. बारीक जाड ज्या पद्धतीने लावायचं आहे त्या पद्धतीने करू शकता. आणि जसं जसं लावणं झालं तसं तसं टाचण काढून टाकायची.
आणि हा कोपरा जो आहे कोपऱ्यावर एक सुई घ्यायचीच. आता ही टाचण पण काढून टाकायची. खूप चांगल्या पद्धतीने लागतो हा पण फॉल. त्या दिवशी लावला मी आणि मला खूप आवडला. आता मी फॉलवरच लावते. तुम्हाला जर साडीवर जर आवडत असेल तर साडीवर सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि धागे घेताना थोडे जवळजवळच घ्यायचे, जास्त लांब नाही घ्यायचे, कारण लांब जर धागा असला आणि त्या धाग्यामध्ये जर काही अडकलं तर पूर्ण फॉल जमा होतो. तर शक्य होईल असं खूप जवळ नाही घ्यायचा की एकदम शिलाईच दिसेल असाही नाही, पण जास्त लांब पण नाही घ्यायचा. धागा प्रत्येक वेळी ओढत चालायचा. अगदी प्लेन लागतो. आता कंप्लीट झाला लावणं, कुठेसुद्धा जमा होत नाही. अगदी दोरात केला, परत तो धावदोरा काढायच्या वेळेसही थोडंसं असं हे होतं. छान असा फॉल लागला. या बाजूला पण कुठेच फुगा नाही, कुठेच फुगा पडलेला नाही, व्यवस्थित लागला. या साडीतला आता ब्लाऊज शिवायचा आहे आणि ही मला आलेली आहे. माझ्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा काकून घेतली होती, तर त्याच्यामुळे त्याचा आता पिको फॉल केला आणि ब्लाऊज शिवायचं. तर ब्लाऊज शिवण्यासाठी मी जे फर्मे आहे ते तयारच असतात माझे, म्हणजे असे प्रत्येक वेळी वेगळी कटाई, पेपर कटाई ते काही करत नसते. फर्मे असे तयारच करून ठेवते आणि बस ठेवायची आणि कटाई करायची. ब्लाऊज शिवायलाही जास्त वेळ लागत नाही, पण माझ्या पायावर सूज येते, त्याच्यामुळे मी एक ब्लाऊज 2 दिवस तरी शिवते. तुम्ही लावून पहा, खूप पटकन होतो आणि वेळ तर अजिबातच लागत नाही. मला दोन्ही प्रकारच्यापेक्षा हा प्रकार खूप आवडला, म्हणजे पटकन लागला आणि जिथे असं मनासारखा झाला, फुगा वगैरे कुठेच पडलेला नाही. तर आता बराच मोठा व्हिडिओ झाला असेल, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.